नमस्कार. gitasugitakartavya या मालिकेमध्ये या महिन्यात आपण प्रसन्नता या विषयावरचं विवेचन ऐकतोय. चिंता आणि प्रसन्नता या दोन परस्पर विरोधी गोष्टींमधला फरक जाणून घेऊया. चिंता ही दुःखदायक असते, तर प्रसन्नतेने सुख शांती प्राप्त होते. चिंतेचं कारण आणि चिंतेचा परिणाम असा की आसक्ती तशीच राहते. प्रसंगी वारंवार विचार केल्यामुळे ती वाढूही शकते. विचार पद्धतीत केलेल्या बदलामुळे बाह्य कारणामुळे आली नाही अशी प्रसन्नता लाभली तर आसक्ती संपून जाते. आसक्तीप्रमाणेच काहीतरी मिळावं, मनाजोगं घडावं ही कामना चिंतेमुळे पोसली जाते. पण आतून विचार प्रक्रियेतल्या बदलांनी प्राप्त झालेली प्रसन्नता लाभली तर ही कामनाही संपून जाते. चिंतेने एकदा माणसाला गुरफटून घेतलं की मग त्याच्यावर होणारा एक महत्वाचा परिणाम म्हणजे त्याचा विवेक झाकोळला जातो. याच्या नेमका उलटा परिणाम स्थायीभाव असणारी आंतरिक प्रसन्नता जागी झाल्यावर होतो. त्यांनी माणसाचा विवेक जागा होतो. चिंतेने झाकोळलं गेल्यावर बुद्धी स्थिर राहत नाही आणि त्यामुळे प्रत्येक कर्म फळाच्या अपेक्षेनं आणि केवळ स्वतःसाठीच केलं जातं. याच्या नेमका उलटा परिणाम आंतरिक प्रसन्नता जागी झाली तर होतो. बुद्धी स्थिर राहते आणि हातून कर्तव्य कर्म घडत राहतं. आंतरिक प्रसन्नतेचे इतके लाभ समजल्यावर मग साहजिकच मनात प्रश्न येतो की ही प्रसन्नता कशी प्राप्त होते, कुणाला प्राप्त होते आणि काय केल्यामुळे प्राप्त होते. भगवद्गीतेच्या दुसऱ्या अध्यायात याविषयीचं विवेचन आलंय. दुसऱ्या अध्यायाच्या पंधराव्या श्लोकात असं म्हटलंय, यम हि न व्यथयन्त्येते पुरुषम पुरुषर्षभ समदुःख सुखम धीरम सोमृतत्वाय कल्पते. ज्याला सुख दुःख समान मानता येतात अशा धैर्यवान विवेकी पुरुषाला विषयांचे आणि इंद्रियांचे संयोग आणि वियोग मनामध्ये आनंद दुःख निर्माण करत नाहीत. असा माणूस त्याच्या आध्यात्मिक प्रगतीसाठी सिद्ध झालेला असतो. या ठिकाणी तो मोक्षाच्या वाटेवर जायला योग्य होतो असं प्रतिपादन केलंय. यानंतर दुसऱ्या अध्यायाच्या चौसष्टाव्या आणि पासष्टाव्या श्लोकात पुन्हा यावरचं विवेचन आलंय. रागद्वेष वियुक्तैस्तु विषयान आत्मवश्यैर्विधेयात्मा प्रसादमधिगच्छति. रागद्वेषरहित आणि पूर्णपणे स्वाधीन अशा इंद्रियांनी विषयामध्ये वावरणाऱ्या म्हणजे दैनंदिन व्यवहार करणाऱ्या शुद्ध अंतःकरणाच्या पुरुषाला प्रसाद म्हणजे प्रसन्नता प्राप्त होते. इथे लक्षात घेण्यासारखी गोष्ट अशी आहे की इंद्रिय ही विषयांकडे नेतात आणि विषय हे विकार उत्पन्न करतात. म्हणून विषयांपासून दूर पळणं, जगापासून दूर जाणं हे इथं सुचवलेलं नाहीये. इंद्रिय स्वाधीन राखून दैनंदिन व्यवहारात विषयात वावरत असतानाही निर्लेप राहणं इथं अपेक्षित आहे. इंद्रियांनी ग्रहण केलेलं विषयज्ञान इंद्रिय स्वाधीन असली तर अंतःकरणावर परिणाम करू शकणार नाही. अगदी व्यवहारातलं उदाहरण घ्यायचं तर एखाद्या व्यक्तीनं सांगितलं की मी अजिबात टीव्ही पाहत नाही, तर हे इंद्रिय निग्रहाचं उदाहरण म्हणून योग्य होणार नाही, कारण नंतर माहिती घेताना असं लक्षात येतं की त्या व्यक्तीकडे टीव्हीच नाहीये. जी गोष्ट उपलब्धच नाही ती न पाहण्याच्या निग्रहाला काय अर्थ आहे? त्यामुळे इंद्रियांच्या उपभोगाची सर्व साधनं उपलब्ध असूनही त्याचा मर्यादित वापर किंवा विवेकाने वापर किंवा निग्रह करून अजिबात वापर न करणं हे इंद्रिय निग्रहाचं उदाहरण ठरू शकेल. या श्लोकावरच्या विवेचनामध्ये माऊलींनी भावार्थ दीपिकेत फार सुंदर उदाहरण दिलंय. जैसा सूर्य आकाश गतू रश्मी करे जगावे स्पर्शतू, तरी संग दोषे काय लिंपतू तेथी चेनी, तैसा इंद्रियार्थी उदासीन आत्मरसेची निभिन्न, जो काम क्रोधविहीन होऊनी असे. सूर्य त्याच्या किरणांच्या योगे जगतातल्या कितीतरी गोष्टींना स्पर्श करतो, पण त्या संपर्काचा परिणाम त्याच्या स्वतःवर होत नाही. प्रसन्नता या विषयावरचं पुढचं विवेचन जाणून घेऊया उद्याच्या भागात. श्रीकृष्णार्पणमस्तु.